तर तुम्ही बघितलंच की आपण पॅम्पलेट लावायला गेलो होतो, तर पॅम्पलेट लावून झाल्या होत्या. त्यानंतर घरी आलो. तर आता डबे लावायचे आहेत, तर महत्त्वाचे डबे आहेत. त्यानंतर डबे द्यायला जायचं आहे. तर अजून काय, तर पेपर आहे आज, तुम्हाला पण माहिती. तर आता डबे लावू, त्यानंतर आंघोळ करू मस्तपैकी गार गार पाण्याने, खतरनाक. तर डबे लावूया. तर हे तर आपले डबे बिबे लावून झाले, तर आंघोळ पण झाली. तर कसं वाटतंय? तर आता आपण मंदिरात जाऊया पहिलं, शनी मंदिरात डबे आणायचे आहेत आपल्याला. तर आजचे सकाळचे म्हणजे बऱ्यापैकी कामं झाले, पॅम्पलेट पण लावून झाले. तर आता आपण मंदिरात जाऊया पहिलं. तर आत्ताच आपण मंदिरात जाऊन आलोय. तर आज दर्शन घेतलं मारुती रायाचं. कारण एक झालं की एक संकट येतच राहतंय. प्रयत्न चालू आहेत पण संकट काय कमी व्हायना माझ्या आयुष्यात. तीच तीच संकट आहे, एक झाली की एक, एक झाली की एक, सुट्टीच नाही. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला. तर सकाळचे डबे द्यायचा टायमिंग झालेला आहे. तर चला आता डबे देऊया फटक दिशेने. तर सकाळची आपली ड्युटी चालू झालेली आहे. तर आज जरा गाडी धुतली होती सकाळी, गाडीवर पाणी टाकलं होतं. चला डबे द्यायला जाऊ फटक दिशेने. तर आता आपण चाललोय डबे आणायला. मोकळे डबे द्यायचेत आणि आणायचेत पण भरलेले डबे. छान छान. तर आता आपण आहे डेअरी पशी मित्रांनो.
लाल का व्हाईट वाला ना, डबल पाव.
आपले डबे घेऊन आलेले आहेत. तर आता आपण किराणाच्या दुकानात पण आलोय मित्रांनो. तर आता ठीक आहे, इकडा पाहता द्यायला आलोय आपण. काहीतरी चावलं जोरात पायाला मित्र.
तर एक डबा द्यायला ते मागं हॉटेल आहे माझ्या, हॉटेलच्यावरच आपल्याला जायचं. टोटल सहा मजले चढून आलो आता. तर आपण आता इथला डबा घेतलेला आहे. तर आता डबा घेऊन झालेला आहे. तर मोकळे डबे घेतले. तर चला आता आपलं काम करायला, तर आता घरी जायचं आहे आपल्याला. अजून मंदिरात फुलं घ्यायची. हो चाललोय, वरच चाललोय. तर आता आपण आलो टोपी न्यायला आणि मास्क घ्यायला मित्रांनो. तर असलं खतरनाक ऊन लागते ना, एवढं खतरनाक ऊन आहे. तर पहिले टोपी घे, केस बघा कशी झालेत आपली एकदम. आणि हे मास्क, तर मास्क घेऊया. तर चला आता डबे द्यायला जाऊया. पहिले डबे देऊ आणि मग क्लासला पण जायचं आहे आपल्याला. तर मास्क पण घातले आणि आता डबे द्यायला चाललोय आपण. तर ऊन असलं डेंजर आहे, खतरनाक ऊन चाललंय. तर आपण आता पार्किंगमध्ये, तर आता चाललोय आपण. हे डबे घेतलेत, चला. ए सार्थक, तर आपला डबा देऊन झालेला आहे मित्रांनो मस्तपैकी. तर आपण आता चाललोय दुसरीकडे. तर मित्रांनो आपण आता चाललोय क्लासमध्ये. तर क्लासमध्ये बघले तर ऊन बघू शकतोय किती खतरनाक लागतं, त्यामुळे पूर्ण पॅक होऊन चाललोय सगळे तरी, कारण ऊनच डेंजर आहे ना, त्यामुळं आधीच चेहरा आपला काळा आणि त्यात अजून आपण चेहरा थोडासा काळा. तर चला आता डायरेक्ट क्लासमध्ये भेटूया. चला ऊन आहे त्यामुळे एकटाच गाडी चालवत आहे, एकटाच.
अचानक
हां आज येणार
काल यायला पाहिजे होतं, काल नाही पळवलं.
नाही बाबा, काल लय दुखत होतं म्हणून म्हणले. आणि हा का, हा
काल सर पण नव्हते. तुम्ही का आम्हाला तुम्हाला म्हणजे.
तेच की मग. तर आपला डबे देऊन झालं, आता मोकळे डबे पण घेतलेले. तर अजून डबे आता सिंहगडला जाऊया, तिथलं डबे घेऊन युगात मांडली. तर चला आता आपण मंदिरात जाऊया मस्तपैकी. तर आता आम्ही चाललो मंदिरात. तर आज आहे HanumanJayanti.
तर मित्रांनो, आत्ताच आपली अंघोळ बिंघोळ झालेली आहे मस्तपैकी. आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. चालू आहे.
जरा तिकडे जायचंय का?